हा, रेडी.
नाही तर ठीक आहे, घरी एक झालं की.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तुकोबारायाचा गाथा पाहितला तर गाथ्यामध्ये महाराजांना अनुकरण केलं की झाडं फार महत्त्वाचे आणि ते काम आपण या ठिकाणी करत आहोत. सातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी लिखाण केलं की झाडं लावावी, बंधारे बांधावे, नगरेची रचावी, महावने लावावी, नाना वने, ज्ञानोबारायांनी वर्णन केलं आणि त्यानुसार आपण या ठिकाणी करत आहोत. म्हणून मंदिरापेक्षा श्रेष्ठ स्मशानभूमीचं महत्त्व जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलं, कारण स्मशानभूमी फार महत्त्वाचा विषय. ती जर वा जागा ओंगळ असेल, कुशळ असेल तर घरचा माणूस मेला तरी लोक त्याच्या मौतीला यायला भीतात की नको बापा, तिथं जागा ओंगळ आहे. म्हणून आपल्या घरासारखं स्वच्छ राहायला पाहिजे आणि या ठिकाणी सर्वांना उल्हासित राहावं असा विचार पाहिजे. आता पहा बरं देऊळगावची स्मशानभूमी, स्मशानभूमी वाटच ना, नवीन माणसाला वाटलं की इथं एखादं रम्य ठिकाण आहे किंवा एखादं सुंदर बाग आहे, अशा तऱ्हेनं माणूस या ठिकाणी आपला वेळ घालवण्याकरता इथं येत आहे. म्हणून या ठिकाणी येणं, प्रत्येकाला एकांतामध्ये इथं अभ्यास करणं, अभ्यासाकरता सुद्धा हे श्रेष्ठ आहे. जालिंदरनाथाचं वर्णन पाहिलं तर जालिंदरनाथ स्मशानभूमीमध्ये राहत होते. स्मशानभूमीच त्यांना आवडली, एकांत राहायचं आणि देवाचे नामचिंतन करायचं. महादेव परमात्माचं वर्णन पाहिलं तर महादेव सुद्धा स्मशानामध्ये राहतो. ज्ञानोबाराय सांगतात म्हणून स्मशानु वासू केला, म्हणून महादेवानं स्मशान निवडलेलं आहे राहण्याकरता. गळ्यामध्ये रुंडमाळ आहेत, कपाळाला विभूती आहे, हातामध्ये त्रिशूल आहे, शंख आहे आणि लांब लांब डोक्याच्या जटा. महादेव स्मशानामध्ये वास करतो की शंख डमरू तिल सुरलाम अंगी नेसतो भोळा श्याम, डोक्यावरी चांदोबा आणि गंगा, जटाधारी देवाचे नाव सांगा. जय शंभो जय शंभो शिव गौरी शंकर जय शंभो, सांब सदा शिव सांब सदा शिव शिव गौरी शंकर जय शंभो. म्हणून या स्मशानभूमीचं आगळं वेगळं स्वरूप याकरता सर्व गावकरी मंडळीचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन आहे. आणि याच्याकरता जे कार्य केलं आमचे गोविंदभाऊ असतील, सुदामाबा असतील, आमचे नामदेव अण्णा असतील, रंगनाथ दादा असतील, पंढरीनाथ शिंदे असतील, आमचे उद्धवजी असतील, याच्याकरता बराच सहभाग अच्युतराव दुधाटे असतील या लोकांनी दिला. बळीकाका या ठिकाणी मेन, कारण वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. पा माणसाकडे वेळ नसतो, अशा काळामध्ये वेळ देणं, म्हणून त्या वेळ देणाऱ्याचं कौतुक या ठिकाणी केलं जातं. करा.